Audio Jungle. Audio Jungle.
शिक्षकाकडून 6 मुलीवर लैंगिक अत्याचार, बदलापूरची शाही वाळत नाही तोच अकोला जिल्ह्यात संतापजनक प्रकार. बदलापूरच्या शाळेत 2 मुलीवर लैंगिक अत्याचार केल्याचे पडसाद राज्यभर उमटले आहेत. त्याची शाही सुकत नाही तोच आज अकोला जिल्ह्यातल्या बाळापूर तालुक्यात हा संतापजनक प्रकार समोर आलाय. काजीखेड येथे जिल्हा परिषदेच्या उच्च माध्यमिक शाळेत एका शिक्षकाने अश्लील व्हिडिओ दाखवत 6 विद्यार्थिनींचा छळ केल्याची घटना समोर आली. आज मंगळवारी पीडित विद्यार्थिनींनी या घटनेसंदर्भात पालकांना सांगितल्यानंतर त्यांना धक्का बसलाय. त्यानंतर संतप्त झालेल्या पालकांनी उरळ पोलिसांकडे धाव घेत शिक्षकांविरोधात तक्रार दाखल केली. या प्रकरणी उरळ पोलिसांनी शिक्षकाच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. दरम्यान विद्यार्थिनीचा विनयभंग करणारा शिक्षक प्रमोद सरदार याला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. दरम्यान या संपूर्ण प्रकारावर राज्य महिला आयोगाच्या माजी सदस्य आशा मिरगे यांनी या शिक्षकांवर कठोर कारवाईची मागणी केली. जिल्ह्यात शिक्षकाकडून 6 विद्यार्थिनीचा विनयभंग.